शिवतीर्थजवळील रस्ता अपघाताचा केंद्रबिंदू. पुराच्या पाणी प्रवाहामुळे शिवतीर्थजवळील रस्त्यांची डांबरी पूर्ण उखडून गेली. यामुळं येथे लहान मोठे खड्डे पडले. कुरुंदवाड नगरपालिकेने येथील खड्ड्यात खडी टाकून तात्पुरती मलमपट्टी केली होती. मात्र वाहनाच्या सतत असणाऱ्या रहदारीमुळे रस्त्यावरील खडी सर्वत्र विखुरली आहे. या खडीमुळे विविध लहान मोठी दुचाकी स्लिप होऊन अपघात होत आहेत. शिवतीर्थजवळील मात्र पन्नास मीटरचा हा रस्ता अपघाताचा केंद्रबिंदू ठरतोय. कोट्यावधी रुपये खर्चून हेरवाड ते सलगरे हा मार्ग नव्याने डांबरीकरण करण्यात आलाय. मात्र याच मार्गावरील कुरुंदवाड नृसिंहवाडी दरम्यानच्या शिवतीर्थजवळील फक्त पन्नास मीटरचा रस्ता डांबरीकरण करण्यात आला नाही. अगोदरच या रस्त्यावर छोटे मोठे खड्डे होते. यातच नुकसान येऊन गेलेल्या पुराच्या पाणी प्रवाहामुळे उरली सुरली डांबरी उखडून गेले. यामुळं इथे आणखी लहान मोठे खड्डे पडलेत. दरम्यान पुराच्या पाणी प्रवाहात मालवाहतूक करणाऱ्या ॲपे रिक्षा वाहन चालकाला खड्ड्यांचा अंदाज आला नसल्यामुळं पाण्यातच ॲपे रिक्षा जागेवर पलटली होती. पूर ओसरल्यानंतर कुरुंदवाड नगरपालिकेने येथील खड्ड्यात खडी टाकून तात्पुरती मलमपट्टी केली होती. मात्र कुरुंदवाड नृसिंहवाडी दरम्यानच्या या मार्गावर वाहनांची चोवीस तास वर्दळ असते. यामुळे रस्त्यावरील खडी सर्वत्र विखुरली गेले. या विखुरलेल्या खडीवरून लहान मोठी दुचाकी स्लिप होतात. शिवतीर्थजवळील मात्र पन्नास मीटरच्या या रस्त्यावरील लहान मोठ्या खड्ड्यांमुळे हा रस्ता अपघाताचा केंद्रबिंदू ठरतोय. शिवतीर्थजवळील या वळण रस्त्याचे त्वरित काँक्रिटीकरण करणं आवश्यक आहे. या रस्त्यावरील वाहनाची सतत चोवीस तास असणारी रहदारी पाहता येथील खड्ड्यांमुळे मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. याची दखल घेऊन संबंधित रस्ता कंत्राटदार व नगरपालिकेनं हा रस्ता दुरु-, दुरुस्त करावा अशी मागणी येथील वाहनधारक प्रवासी वर्गातून होते. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.